गेली भर रस्त्यावरी लोक हसती सारी, भर रस्त्यावरी लोक हसती सारी, यशोदेचा कटाळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो करावयाला काही ग, यशोदेचा कटाळ कान्हा बाई ग, खोड्या करीतो करावयाला काही ग. भगवंताने अशा प्रकारे खोड्या केल्या तरीही यशोदा मातेचा विश्वास बसत नव्हता. पण सर्व या गोपींच्या सांगण्यावरून देवावर यशोदा माता रागावल्या आणि सांगितलं की देवा, तू आता घराच्या बाहेर जायचं नाही असं सांगितलं. 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, भगवंत खोड्या करणं बंद झाल्या भगवंताच्या. आणि हे पाहून यशोदा मातेला आनंद झाला. आणि आनंद झाल्याच्या नंतर यशोदा माता म्हणू लागल्या की आता मी देवाला नवस केला, तो नवस आता मला पूर्ण करावं लागेल. आणि असं म्हटल्याच्या नंतर गणपती बाप्पाचे सुंदर असं आव्हान होतं आणि असं असल्याच्या नंतर सुंदर गणपती बाप्पा होते. गणपती बाप्पाला नवस केला आणि नवस केल्याच्या नंतर असे हाराभर मोदक केले आणि मोदक केल्याच्या नंतर देवाला म्हणू लागले की माझा बाप्पा नवस हा पूर्ण झाला आहे, माझ्या मुलाने खोड्या ज्या आहेत त्या करणं बंद केल्या आहे. तेवढ्यामध्ये यशोदा माता म्हणाली, कृष्णा तू इथेच बसून राहा, मी जाऊन धूप अगरबत्ती घेऊन येते, आरतीचं ताट घेऊन येते पूजेला. असं म्हटल्याच्या नंतर त्या त्या हारावर मोदक पाहून देवाला शांत वाटलं का काही? नाही. तर देवाने सर्व मोदक खाल्ले. मोदक खाताच म्हटला की या देवाचा बाप तर मीच आहो. देवासहित मोदक देवाने पूर्ण संपूर्ण टाकले. तेवढ्यामध्ये यशोदा माता आल्या आणि यशोदा माता म्हणू लागल्या, अरे कृष्णा, इथे मी मोदक ठेवले, मोदक ठेवले तर ठेवले, पण गणपती बाप्पा कुठे गेले असं विचारलं. आणि मग यशोदा मातेला कळालं की खरंच कृष्णा तू खूप खोडकर आहे, तू खूप खोड्या करतो असं सांगितलं. आणि यशोदा माता त्रासून गेल्या. त्रासून गेल्यानंतर यशोदा मातेने ठरवलं की आता कृष्णाला आपण कान्हाला शाळेमध्ये पाठवलं पाहिजे. मग त्यावेळची शाळा कोणती होती? आपली शाळा होती का? नाही. तर त्यावेळचा काळ होता, त्या काळामध्ये शाळा म्हणजे एकच होती की सर्व आपल्या गाई वासरं घ्यायची आणि वनामध्ये चारण्याकरिता जायचं.
आणि वनामध्ये जात असताना यशोदा माता रडू लागल्या आणि सर्व गोपाळांना सांगू लागल्या, अरे माझा हा कृष्ण आहे, याला नीट सांभाळा, याला कळत नाही, थोडा खोडकर आहे, नीट सांभाळून घ्या. आणि असं सांगितल्याच्या नंतर भगवंत वनामध्ये निघाले.
उद्या जाईल मी रानात घेऊन गोधना, उद्या जाईल मी रानात घेऊन गोधना.
उद्या जाईल मी रानात घेऊन गोधना, उद्या जाईल मी रानात घेऊन गोधना.
उद्या जाईल मी रानात घेऊन गोधना,
उद्या जाईल मी रानात घेऊन गोधना.
उद्या जाईल मी रानात घेऊन गोधना, उद्या जाईल मी रानात घेऊन गोधना.
उद्या जाईल मी रानात घेऊन गोधना, उद्या जाईल मी रानात घेऊन गोधना.
अशा प्रकारे भगवंताने सर्व गायी घेतल्या आणि सर्व गायी घेऊन भगवंत रानामध्ये गेले. आणि रानामध्ये गेल्याच्या नंतर सुंदर प्रकारे भगवंत खेळ खेळू लागले. मग त्यावेळचे खेळ कोणते होते? तर हमामा हुतुतू.
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा. आ तुमडी वाजे मामा, आ तुमडी वाजे मामा. आ हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा.
खेळ मांडला गोरे, खेळ मांडला गोरे. खेळताती नाना परे, खेळताती नाना
खेळ मांडला लगोरे, खेळ मांडला लगोरे. खेळ मांडला लगोरे, खेळ मांडला लगोरे. खेळे भवरा ग बाई भवरा, खेळे भवरा ग बाई भवरा.
खेळे भवरा ग बाई भवरा.
या या राधिकेचा, या या राधिकेचा, या या राधिकेचा नवरा, नवरा, नवरा खेळे भवरा ग बाई भवरा, खेळे भवरा ग बाई भवरा.
खेळे भवरा ग बाई भवरा, खेळे भवरा ग बाई भवरा.